नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाचे पॉवरफुल असणारे नेते अजितदादा पवार हे सध्या उपमुख्यमंत्री असून ते सत्तेत आहेत, तरी देखील त्यांनी मराठा आरक्षणाला दिरंगाई का होते असा सवाल सत्ताधाऱ्यांना केला नाही. त्यामुळे ही एक मराठ्यांची शोकांतिका आहे असं मत आंदोलनकर्ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी व्यक्त केलं आहे. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्यासह लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातील जालना ते मुंबईपर्यंत निदर्शने सुरू झाली आहेत. निदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी जरांगे पाटील यांनी अहमदनगर जिल्ह्यातील एका गावात पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास होत असलेल्या दिरंगाईबाबत अजित पवारांनी राज्य सरकारला प्रश्न विचारायला हवा होता असं त्यांनी मत व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अजितदादा पवारांनी राज्य सरकारला कोंडीत पकडायला हवे होते. आरक्षण देण्यास उशीर का झाला असा सवाल त्यांनी विचारायला पाहिजे होता. मात्र त्याऐवजी अजितदादा पवार हे या मुद्द्याच्याच विरोधात बोलताना दिसत आहेत. त्यामुळे नेमकं काय समजायचं त्यांच्या भूमिकेबद्दल असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना व्यक्त केला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे अजित पवार यांनी गेल्या वर्षी जुलैमध्ये त्यांचे काका आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या विरोधात बंड केले आणि राज्यातील एकनाथ शिंदे भाजप सरकारमध्ये सामील झाले. जरांगे म्हणाले की राज्य सरकारने त्यांच्या मोर्चाविरोधात बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे गंभीर परिणाम होतील. ते म्हणाले की हे आंदोलन आता पुढे ढकलता येणार नाही. आपल्या मागण्यासाठी मोर्चे काढणे हे लोकशाहीच्या चौकटीत येते. त्यासाठी मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी देखील मागितली होती.